निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा राजसत्ता न्यूज म्हाळुंगी पुलाच्या कामात हलगर्जीपणा खपून घेणार नाही आमदार खताळ यांचा सज्जड इशारा आमदार अमोल खताळ यांनी म्हाळुंगी पुलाची कामाची पाहणी केली आहे त्या दरम्यान त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिर हा म्हाळुंगी नदीवरील पुलाचं काम धीम्या गतीनं चालू आहे या पुलासाठी माहिती सरकारनं मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे निधीची काळजी करू नका त्यामुळं लवकरात लवकर काम पूर्ण करा कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही अशी तंबी नूतन आमदार अमोल खताळ यांनी ठेकेदारांना दिलाय संगमनेर शहरातील स्वामी समर्थ मंदिर ते साईबाबा मंदिर या परिसरात असणारा माळुंगी नदीवरील पूल कोसळला होता त्यामुळे या परिसरातील नागरिकांचं शालेय विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात हाल होत होतं त्यामुळे या पुलासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून तत्कालीन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून निधी मंजूर करण्यात आला होता या पुलाचं काम सुरू होऊन अनेक दिवस लोटले आहेत मात्र हे काम अगदी धीम्या गतीनं चालू असल्यानं शिवसेनेचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्या निदर्शनास आलं आमदार अमोल खताळ पाटील यांनी म्हाळुंगी नदीवरील पुलाच्या कामाची पाहणी करत पुलाच्या कामाच्या संदर्भात आढावा घेतला यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता श्याम मिसाळ मुख्याधिकारी रामदास कोकरे अभियंता पंकज मुंगसे आणि ठेकेदार कैलास राऊत या सर्वांनी सुरू असलेल्या कामाची माहिती यावेळी आमदार खताळ यांना दिली त्यानंतर काम एकदम धीम्या गतीनं चालू आहे ढिलाईपणा करू नका निधीबाबत अजिबात काळजी करायची नाही या कामात कुठल्याही प्रकारचा ढिलाईपणा खपून घेणार नाही असा सज्जड इशारा आमदार आमदार अम्� खताळ यांनी ठणकावून सांगितला आहे ओळंगी नदीवर पुलाची पाहणी करण्यासाठी आज सर्व आम्ही महायुतीचे पदाधिकारी शहर अध्यक्ष गणपुले साहेब असतील विनोद सूर्यवंशी असतील जावेदभाई असतील तसेच नगरपालिकेचे अधिकारी साहेब कॉन्ट्रॅक्टर पीडब्ल्यू डीचे मिसाळ साहेब आज पाहणी करण्यासाठी आलो होतो गेल्या कित्येक दिवसापासून पुला या पुलामुळं या भागातील नागरिकांची विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची होत होती यापूर्वीसुद्धा महायुती सरकारच्या वतीने आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातूनच या पुलासाठी निधी देण्यात आला होता परंतु ज्या ठेकेदारने काम घेतलं होतं ते काम अतिशय धीम्या पद्धतीने चालू होतं त्यामुळं आज मी कामाची माझ्या सुरुवात केल्यानंतर आज पुलासंदर्भात एक आढावा घेण्यासंदर्भात तिथं आलो व प्रशासन अधिकाऱ्यांना या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हालदर्जीपणा सहन केला जाणार नाही तसेच पुलाचं काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत त्यांना सूचना दिल्या आहेत यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांचे जनसंपर्क अधिकारी प्रमोद राहणे भाजप शहर प्रमुख ॲडव्होकेट श्रीराम गणपुले शिवसेना तालुकाध्यक्ष रामभाऊ शहर शहरप्रमुख विनोद सूर्यवंशी माजी नगरसेवक जावेद जागीरदार रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष कैलास कासार माजी नगरसेवक जी थोरात भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष शशांक नामन योगीराज परदेशी अतुल कासट संदेश देशमुख रौप शेख यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते रासत्तान्यूजसाठी प्रतिनिधी वैभव रोहम संगम नयेत